गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार, जय हिंद. महाराष्ट्र पोलीस शिपाई भरतीबद्दल एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आणि ज्या क्षणाची आपण वाट बघत होता, तर पहिल्या क्रमांकाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. ज्या प्रकारे आपण आपल्या शब्दावर ठाम होतो की महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती 2 दिवसात येईलच, तर बघा, तुम्हाला प्रूफ म्हणून प्रथम क्रमांकाची जाहिरात दाखवतो. पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, पोलीस शिपाई 90 पदे. पोलीस शिपाई सोलापूर ग्रामीण शिपाई भरती सन 2024-25. पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या आस्थापनेवर सन 2024-25 या वर्षातील रिक्त असलेली पदे खालीलप्रमाणे आहेत. पोलीस शिपाई 90 पदे. सविस्तर अपडेट बघूया मित्रांनो. सोलापूर ग्रामीण आणि सोलापूर शहर दोन अपडेट आहे आणि बऱ्याच जिल्ह्यातील जाहिराती आज उद्या प्रसिद्ध होऊन जातील, म्हणजेच उद्यापासून फॉर्म भरणे सुरू आहे. तर आज नक्कीच प्रत्येक वर्तमानपत्रात आणि उद्या पण ही बातमी तुम्हाला बघायला मिळेल, ज्याप्रमाणे आपण काल लाईव्ह व्हिडिओला तुम्हाला सांगितलं. तर बघा, उपरोक्त विषय पदाकरिता आवेदन अर्ज दिनांक 29/10 म्हणजेच उद्यापासून ते 30/11/2025 या कालावधीत स्वीकारण्यात येतील. याबाबतची सविस्तर माहिती पोलीस रिक्रुटमेंट 2025 महा IT ORG आणि www.mahapolice.gov.in या संकेतस्थळावर उमेदवाराच्या माहितीकरिता प्रसिद्ध करण्यात आली आहे. उमेदवारास पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई या पदासाठी ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करण्यात येईल. ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज सादर करण्याची सुविधा पोलीस रिक्रुटमेंट 2025 महा IT ORG या संकेतस्थळावर उपलब्ध राहणार आहे. बघा, प्रभारी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, सही आहे प्रीतम यावलकर साहेब यांची. दुसऱ्या क्रमांकाची जाहिरात आहे सोलापूर शहर आयुक्तालय, वर्तमानपत्रात प्रसिद्ध करवायचा नमुना. पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर पोलीस शिपाई भरती सन 2024-25. यामध्ये मित्रांनो 79 पदांची जाहिरात आहे, ज्यामध्ये 6 बँड्समन आणि पोलीस शिपाई 73, चालक या पदाची भरती नाही आहे. तर सेम फॉर्मॅट आहे बघा. उपरोक्त विषयाने असलेल्या पदाकरिता आवेदन अर्ज दिनांक 29. सेम प्रोसेस आहे मित्रांनो. व्हिडिओ जास्त मोठा होईल, त्यापेक्षा शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो. बघा, सही आहे एम राजकुमार, जे पोलीस आयुक्त आहे तिथले सोलापूर शहर. पोलीस शिपाई बॅट्समन या पदासाठी ऑनलाईन अर्ज सादर करता येईल. ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज करण्याचा कालावधी तोच आहे, 30/11/2025पर्यंत. महा IT website, police recruitment website या संकेतस्थळावर सर्व उपलब्ध राहणार आहे. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. आजच्या पेपरची बातमी आहे. नक्कीच आता जे फेक सांगणारे, फेक म्हणणारे होता, मुलं जे गोंधळले होते टेलिग्राम, यूट्यूब बघू बघू इकडले तिकडले, तर नक्कीच तुमचा संभ्रम हा दूर झाला असेल. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काही अपडेट असली तर पुन्हा आपल्या चॅनलवर. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.